सध्या जगभरात इलेक्ट्रॉनिक वाहनांची मोठी मागणी आहे आणि याच धर्तीवर टेस्ला या आघाडीच्या कंपनीने अखेर भारतात प्रवेश केला. इलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखालील टेस्ला ही केवळ एक कंपनी नसून ती एक तंत्रज्ञानाची क्रांती मानली जाते. त्यामुळे टेस्लाने भारतात येणं म्हणजे केवळ एक शोरूम उघडणं नाही, तर एका नव्या युगाची सुरुवात आहे. आणि विशेष म्हणजे टेस्लानं भारतासाठी आपल्या पहिल्या पायरीसाठी मुंबई शहराची निवड केली. मग नेमकी मुंबई का आणि याचा महाराष्ट्र व देशाला नेमका काय फायदा होऊ शकतो ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. तर टेस्लाला बिझनेस वाढवण्याच्या दृष्टीने सध्या जगभरात अनेक अडचणी येत आहेत. त्यामध्ये त्यांचं प्रॉफिट मार्जिन देखील कमी झालंय आणि विक्रीचा दर देखील घटलाय. तसंच त्यांना चीनी इलेक्ट्रॉनिक कार्सच्या कंपन्यांसोबत तगडी स्पर्धा आहे. याच पार्श्वभूमीवर आता सध्या इलेक्ट्रॉनिक गाड्यांसाठी महत्त्वाचं उदयास येणारं मार्केट असल्यानं टेस्लाने आता भारतात शिरकाव करण्याचा किंवा संधी शोधल्याचंच म्हणता येईल. त्यातही इलॉन मस्क यांच्यासाठी अनेक राजकीय अडथळे आहेत. उच्च आयात शुल्क आणि मस्क यांचे सहयोगी, त्यातही अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडूनही संशयी परिस्थिती निर्माण केली तरी सध्या त्यांची गाडी ही मार्गावर लागली आहे. तर इलॉन मस्क यांना भारतात टेस्ला का आणायची होती? कारण भारत हे जगातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं ऑटो मार्केट आहे. यामध्ये चीन पहिल्या क्रमांकावर तर अमेरिका दुसऱ्या क्रमांकावर आहे. या दोन मार्केट नंतर भारतात टेस्लाला चांगली संधी. इलेक्ट्रॉनिक वाहनं विकत घेण्यामध्ये भारत सध्या प्राथमिक पातळीवर. त्याचबरोबर भारत सरकारने प्रदूषणाला आळा घालण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वाहनांचं प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने धोरणही आखलं आहे. त्यामुळे अद्याप या मार्केटमध्ये शिरकाव करण्याचा अनेक जण प्रयत्न करत आहेत. भारताच्या या मार्केटची क्षमता ही मर्सिडीज आणि BMW सारख्या प्रीमियम ब्रँडने आधीच ओळखली आहे. त्यामुळे त्यांनी भारतात आपल्या इलेक्ट्रॉनिक गाड्या असेंबल करणं सुरू केले. याच पार्श्वभूमीवर टेस्ला देखील आता भारतात आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या संदर्भात टेस्लाचे मालक इलॉन मस्क आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात 13 तारखेला एक बैठक देखील पार पडली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की भारतात आठवड्याभरात विविध पदांसाठी टेस्ला कर्मचारी भरती सुरू करणार आहे. त्यासाठी टेस्लानं आधीच दिल्ली आणि मुंबई या दोन शहरांमध्ये शोरूमसाठी ठिकाणं देखील निश्चित केली आहे. याच दरम्यान आता टेस्ला भारतीय मार्केटमध्ये प्रवेश केला असला तरी त्यांच्यासमोर अनेक आव्हानं देखील असणार आहेत, कारण भारत सरकारने परदेशी ब्रँडसाठी मोठं आयात शुल्क लागू केलं आहे. भारताने हे धोरण यासाठी आखलंय कारण टाटा मोटर्स आणि महिंद्रा सारख्या स्थानिक ब्रँडचं संरक्षण व्हावं. त्याचप्रमाणे इलॉन मस्क यांनी यापूर्वीच भारताच्या या टॅरिफ धोरणावर जोरदार टीका केली होती. त्यामुळे टेस्लाची इलेक्ट्रॉनिक कार जरी भारतात विक्रीसाठी उपलब्ध झाली तरी टाटा मोटर्स, महिंद्रा तसंच मारुती सुझुकी या भारतीय ब्रँडच्या इलेक्ट्रॉनिक कारच्या तुलनेत टेस्लाच्या कारची किंमत ही खूपच अधिक असणार आहे. तर इलॉन मस्क यांच्या टेस्ला कारचा महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी नेमका काय फायदा होणार आहे ते पाहूयात. टेस्लाने भारतीय मार्केटमध्ये प्रवेश करताना सर्वात आधी मुंबई शहराची निवड केली, कारण मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी तसंच एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील बिझनेस फ्रेंडली शहर आहे. त्याचप्रमाणे अनेक उद्योगांची मुख्यालये ही मुंबईमध्ये आहेत. त्यामुळे साहजिकच या बिझनेसच्या सांस्कृतिक वातावरणात आपलंही अस्तित्व असावं यासाठी टेस्लाने मुंबई शहराची निवड केली. त्याचबरोबर टेस्लाच्या कारसाठी आवश्यक असणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे मुंबईत उपलब्ध असल्याने आणि प्रीमियम ग्राहकही उपलब्ध असल्याने कंपनीची सुरुवात ही चांगली होऊ शकते. मुंबई शहरात आपल्या कारला कसा प्रतिसाद मिळतो याचा अभ्यास करून नंतरच टेस्ला पुढील धोरणात्मक निर्णय घेऊ शकते. चांगला प्रतिसाद लाभल्यानंतर पुढे दिल्ली, त्याचप्रमाणे चेन्नई, कोलकाता या मेट्रो सिटीज नंतर बंगळूर, हैदराबाद यांसारख्या IT इंडस्ट्रीसाठी देखील ओळखल्या जाणाऱ्या शहरांमध्ये टेस्लाच्या शोरूमचा विस्तार होऊ शकतो. पण पहिल्यांदाच महाराष्ट्राला ही संधी मिळाल्याने अमेरिकेसारख्या देशात ज्या टेस्लाच्या कारची मागणी आहे तोच अनुभव मुंबईतील ग्राहकांना अनुभवता येणार आहे. तसंच यामुळे महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीत देखील चांगलीच भर पडणार आहे. याची व्याप्ती ही भारतभर वाढल्यानंतर साहजिकच त्याचा इतर शहरांना आणि त्या संबंधित राज्यांना चांगलाच आर्थिक फायदा देखील होणार आहे. केंद्र पातळीवर इलेक्ट्रॉनिक वाहनांबाबत आणि त्याच्या बॅटरीच्या धोरणाबाबत आमूलाग्र घोषणा झाल्यास त्याचा फायदा हा स्थानिक नागरिकांना आणि टेस्लालाही होऊ शकतो. जगात नावाजलेल्या टेस्ला कंपनीने भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात आपलं पहिलं पाऊल ठेवणं ही केवळ औद्योगिक नव्हे तर तंत्रज्ञान, रोजगार आणि पर्यावरणाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची पावले आहेत. आणि या निर्णयामुळे मुंबईसारख्या जागतिक शहराला एक नवी ओळख देखील मिळणार आहे. त्यामुळे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.